आजचा दिवस पाचवा.
जागा भरपूर आता जागेवर आहे.
बाई आपला ब्लॉग चालू आहे घरी.
मला चालत जावं
या आमचा बबी मावशीचा पोऱ्या, मामा पण काका पण आले वाटतं.
गेला काय बोलतो
ते आमची जबी,
एवढा पलाला असता तुमच्या घरात तो विचार तुमचं दुकान कुठे आहे?
हे डॉन आमचा डेंजर आहे, हे डॉन डेंजर आहे आमचा.
ते मला पण गेले
हे तुला घेतली तर पहिली आहे बाई,
नंतर त्यात नको बोलून दाखवू लगेच.
घरी घेतलेले बघ.
नको, बस झाली.
दिवसभर घरान काहीच नाही केला ना, कुठं बाहेर गेलो काय गेलो कुठंच नाही गेलो.
काम होता भोट बोलायचं किती गावाला
काय अहो हो माहिती आहे का आहेत मला उद्या न्या करणार आता काय आहे.
पेट्रोल
सिद्धाला सांगून सिद्धा सांगून जाऊ का आज शेवाला करून येऊ, शेवा करून येऊ आज.
कुठंच नाही तर मम्मी
इनोवा असली तर काम सांगता दर्शन या कर दर्शन त्या कर, त्यापेक्षा बाहेर गेलेला बारा कधी माहिती आहे का. काय मम्मी आता सिलेंडरला बोलतो. ओ my God, हेच तो श्रेयश पाटील व्लॉग मध्ये याचा इंट्रो दिले आपण. कुकुला का आता वाजलं की साडेसात, सॉरी सात वाजलं, आरती टाइम झाला.
आरती घेतो आम्ही.
आता आरती घ्यायची, आरती बाबा आरती सगळे आरती लावू.
ब्रह्मदेवा चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव तुझी माला गळा कंठे मुरकंठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरावर नित्यची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव. मी बाहेर जायचे मग कपडे घालायला नको का चांगले?
गप नाही हे लागले मांजरीच्या मागे नाही मला लेक्चर देते नसते कपड्यांच्या गप गप गप.
बरोबरच आहे, धुवायला मला लागतात.
तो पहिल्यांदा आज बाहेर निघलो, चालले तो पण सिद्धेच्या पाठी पाया पडायला गणपतीच्या. आता बघू तरी सिद्धांचे जाऊ, सिद्धांचे पाया पडू, तिथून नंतर जाऊ मग त्याच्या पाठी कुठं तो नेतो इथं. चला सिद्ध्यांचा गणपती उद्या गौरा इथे.
इथं इथं
नाही सिद्ध्या थांब. सईबाई परली. काय काय आता बोल, काय बोलतो बोल. उद्या कधी येणार रे तू घरी? तू कधी येणार रे? बघो ना आली तर. हा तुला मी पाया पडला फोनला सिद्ध्या आणि मी. आता तो मला बोलतो गाडी घासली बोलतो इनो आपली.
काय
आता ही पहिले ती गाडी किती घासली ते बघू दे. ते काय रंगरंगोटी करायला लागेल ते बघायला लागेल ना पहिला.
कधी ना रागाला
आयरवलीची गुफा ही काय भाई इथं काय समजत नाही, दिसत पण नाही. जाऊ दे काहीतरी असेल.
समजला समजला.
सिद्ध चालला बिस्लरीचं पाणी आणायला. याला मोठ्या लोकांचे काम आहे. तो तुम्ही गणपती बघितला तर आता या टायमाला विसर्जन म्हणजे किंवा अचानक कुठलं दिवस विसर्जन नाही
अरे ते काय आहे ना, ते अर्ध्यांचा असतो बघ ना, अं, पाच दिवस म्हणजे पाचच दिवस.
काय पाच दिवस म्हणजे पाच दिवस असं असतं.
हा.
तर तिथे याच्याप्रमाणे ना आलं तर कॅलेंडर प्रमाणे आलं.
नाही, ते त्यांचा असं अर्ध्याचा आपल्या इकडे हल्ली जाम कमी असतो, जाम म्हणजे जाम.
काही कांचा असतं पाच दिवस पाचच दिवस.
हो.
बरं आहे चला. परत अचानक प्लॅन झाला आष्ट्याला जायचा. म्हणजे उद्या जाणार होतो बरं आता इथं आले तर आरवलीला फिरू दे आष्ट्या आष्ट्याला. आणि भातांना भातांना उद्या जाऊ.
बघू पुढच्या बार.
उद्या गौरी असतं ना शर्विन जीवन, दोन्ही पण काम होईल. मग आता आष्ट्याला आष्ट्या करू बेस्ट असेल. चला.
गौर बंद आहे घरी. काय म्हणतो अरे
हाय यश सिद्ध्या भाई बोलतो तू जिमला असं का आला भाई? माझ्या पण ताकद आहे. दोन उचलतो एक हातान तरी दोन हातान दोन उचलले बघ. रेकॉर्ड आहे भाई आता. तू भैया आहे, तू भैया आहे, तू घर आमचा आहे, तू भैया आहे.
अरे थांब ना. काय म्हणतोय खाता का?
काय जाऊ दे तू, जाऊ दे.
काय काय बटू?
तू तू कोणच्या घरी आले? आमची तर आमच्या तर कशाला आले तू?
हा हा क्या हा बोल.
आमच्या तर कशाला आले? जा घरी जा.
हा काय? हा ए
आमची तुषा हो शेंबडी शेंबडी.
ए नाही.
चालले यांची तयारी आहे भाऊ.
टोटल दर्शन तुझ्या दर्शन
उद्या गौरी ना. तिथं काय बनवशील त्याच्यावर? काय बोल
डिझाईन भारी वाटतंय.
ताई ताई ऐक
तू पण कर.
तू का लपली?
आई सगळं एक सांगतोय, सुनाना सांगतोय काय कसं करायचा कसं नाही करायचा. तिला डाव खाली तेव्हा काम होतील, नाही काम नाही होणार.
आता हा, आता दोघी अशा हात धरून घ्या मग काय मोकळे.
काय बोलला? इन्स्ट्रक्शन कोण देतंय? तुम्ही इन्स्ट्रक्शन देता ना? हाय कर, हायट नाही रे, हाय करायचा असतो येडे.
मेंढी.
कोण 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 कुत्र्या?
आता मी नाही खाऊ आणणार तुला. हा.
वा वा बरं आहे.
मी तुला बोलली.
अरे मम्मी काय बोलली तुला? मम्मी काय बोलली?
मी
अरे तू नाही रे, मम्मी काय बोलली तुला? कुत्र्या बोलली मेहंदी लाव ना.
मेहंदी मेहंदी
काय बोलली मम्मी तुला?
मेहंदी मेहंदी
बोबडी बोललीस ना, मारीला तुषा.
दोघी
काय काढायचे? काय मेहंदी?
मेहंदी
आता नीट बोलले ते. दुसरा ब्लॉगर
डुप्लिकेट नाही, copy copy first copy.
<laughs> डुप्लिकेट copy copy का? Mehndi artist कोणाला पाहिजे असेल ना कॉन्टॅक्ट करा मला, कमेंट मध्ये टाका, नंबर देतो मी लगेच तुम्हाला. <laughs> फोरेक्स मध्ये आला, फोरेक्स मध्ये <laughs> टू प्लस टू. यांनी घेतली जोर. झाली का? झाली.
चालते हो.